मित्रांनो, विविध वृत्तवाहिन्या आपापल्या परीने एक्झिट पोल सादर करत आहेत, त्याचं विश विश्लेषण देत आहेत. त्याचप्रकारे मीही आज तुमच्यासमोर एक्झिट पोल सादर करतो आहे. मतदारांनी दिलेला कौल कोणाच्या बाजूने आहे, युतीच्या बाजूने किती आहे आणि महाआघाडीच्या बाजूने किती आहे, याच्यावर तर आपण आज चर्चा करणार आहोत. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, जसं इतर वाहिन्यांनी आपला एक्झिट पोल सादर केला आहे आपापल्या परीने, आपापल्या सर्वेप्रमाणे, आपापल्या निरीक्षणाप्रमाणे, तसं मीही माझा एक एक्झिट पोल तुम्हाला सादर करतो आहे. मित्रांनो, मी जो सर्वे केला आहे, जी माहिती मिळवली आहे, जे अवलोकन केलं आहे, जो अभ्यास केला आहे, त्यानुसार मी तुमच्यासमोर हा माझा सर्वे ठेवतो आहे. मित्रांनो, तो कशा प्रकारे सॅम्पल साईज काय होती वगैरे याच्यावरती चर्चा नाही करणार, पण मी माझ्या प्रकारे माझ्या क्षमतेनुसार, कुवतीनुसार जे काय निरीक्षण, सर्वेक्षण, सर्वे जो काय केला आहे, जी माहिती मिळवली आहे ती तुमच्यासमोर ठेवतो आहे. मित्रांनो, मी जो एक्झिट पोल तुमच्यासमोर ठेवतो आहे तो फक्त महाराष्ट्रापुरता असणार आहे, फक्त महाराष्ट्रापुरता. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये जे काय लोकसभा मतदारसंघ आहेत त्या लोकसभा मतदारसंघाचे मी चार सहा विभागणी केली आहे आणि त्या सहा विभागणी तुमच्यासमोर ठेवतो आहे. महाराष्ट्राचे सहा विभाग मी केले आहेत. पहिला विभाग उत्तर महाराष्ट्र, दुसरा विभाग पश्चिम महाराष्ट्र, तिसरा वि विदर्भ, चौथा मराठवाडा, पाचवा कोकण आणि सहावा मुंबई असे मी विभाग केले. आणि त्या विभाग रचनेनुसार मी तुम्हाला माझं जे आकलन आहे, माझे जे सर्वेक्षण आहे, सर्वे आहे माझा, जी माहिती गोळा केली आहे त्यानुसार मी तुमच्यासमोर माझे विचार मांडतो आहे, माझं विश्लेषण करतो आहे. तर आपण सुरुवातीला उत्तर महाराष्ट्र घेऊया आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये एकूण आठ जागा आहेत. उत्तर महाराष्ट्रामध्ये एकूण आठ जागा आहेत, आठ मतदारसंघ आहेत. कुठले आहेत? जळगाव, रावेरा, धुळे, नंदुरबार, नाशिक, नगर, दिंडोशी, दिंडोरी आणि शिर्डी असे एकूण आठ मतदारसंघ आहेत. आणि या आठ मतदारसंघामध्ये जर आपण विश्लेषण करायला घेतलं तर जळगावमध्ये भाजपा येतो आहे, रावेरामध्ये सुद्धा भाजपा आहे, धुळेमध्ये सुद्धा भाजपा, नंदुरबारमध्ये सुद्धा भाजपा आहे, नाशिकमध्ये सेना म्हणजे एकनाथ शिंदे मूळ सेना, नगरमध्ये भाजपा, दिंडोशीमध्ये भाजपा आणि शिर्डीमध्ये सेना मूळ सेना. म्हणजे एकूण आठच्या आठ जागा कोणाला मिळत आहेत? महायुतीला मिळत आहेत. दोन हजार एकोणीसमध्ये सुद्धा ह्या एकूण आठ आठीच्या आठी जागा महायुतीला मिळाल्या होत्या. पण त्यावेळेला उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे एकत्र होते, पण आता ते विभक्त आहेत. ह्या विषयावर आपण नंतर बोलू, पण आधी आपण त्याचा काय सर्वे आहे ते तुमच्यासमोर मी ठेवतोय, काय एक्झिट पोल आहे. आता आपण दुसऱ्या विभागाकडे वळूया, पश्चिम महाराष्ट्र. पश्चिम महाराष्ट्रामध्ये एकूण दहा जागा आहेत. दहा जागा कोणत्या? तर पुणे, बारामती, मावळ, शिरूर, सोलापूर, माढा, कोल्हापूर, हात हातकणगले हातकणंगले, सातारा आणि सांगली असे एकूण दहा मतदारसंघ आहेत. आणि ह्या दहा मतदारसंघामध्ये दोन हजार एकोणीसमध्ये युतीला एकूण सात जागा मिळाल्या होत्या, पण ह्या वेळेला आठ जागा मिळत आहेत. मित्रांनो, कशा ते तुम्हाला सांगतो. पुण्यामध्ये भाजपा येते, बारामतीसुद्धा अजितदादा पवार राष्ट्रवादी, मावळमध्ये शिवसेना, शिरूरमध्ये राष्ट्रवादी अजितदादा, सोलापूरमध्ये भाजपा, माढामध्ये भाजपा, कोल्हापूरमध्ये काँग्रेस, कारण तिथे शाहू महाराज लढत आहेत, तर त्यामुळे ती टफ फाईट आहे. तिथे कदाचित शाहू महाराजांना ती सीट मिळेल, तो मतदारसंघ ते जिंकून येतील, म्हणून मी काँग्रेसला एक जागा देतो आहे तिथे. हातकणंगले इथे शिवसेना म्हणजे उबाठा नव्हे शिवसेना, सातारामध्ये भाजपा आणि सांगलीमध्ये अपक्ष. सांगलीमध्ये काय होते आहे, तिहेरी लढत आहे, तिथे उबाठाचे सुद्धा आहेत आणि भाजपाचे सुद्धा आहेत, पण तिथे जो निवडून येईल त्याची ज्याची शक्यता जास्त आहे तो म्हणजे अपक्ष. म्हणजे महायुतीला या मतदारसंघामध्ये या विभागामध्ये एकूण आठ जागा मिळतील, एक जागा काँग्रेसकडे जाईल आणि एक अपक्षाकडे जाईल. आपण पुढच्या विभागाकडे वळूया, विदर्भ. विदर्भामध्ये एकूण दहा जागा आहेत. एकूण दहा जागा. कोणत्या दहा जागा? नागपूर, रामटेक, चंद्रपूर, अमरावती, अकोला, भंडारा, यवतमाळ, वर्धा, गड गडचिरोली आणि बुलढाणा अशा एकूण दहा जागा आहेत. आता ह्या दहा जागापैकी कोणाच्या किती वाट्याला जातील किती मतदारसंघ कोणाच्या वाट्याला जाईल, किती उमेदवार कोणाचे निवडून येतील ते आपण बघू. नागपूरमध्ये भाजपा, तिथे नितीन गडकरी आहेत, ते निवडणूक लढवत आहेत. रामटेकमध्ये शिवसेना, चंद्रपूरमध्ये भाजपा, अमरावतीमध्ये भाजपा, अकोल्यामध्ये भाजपा, भंडाऱ्यामध्ये भाजपा, यवतमाळमध्ये शिवसेना, वर्ध्यामध्ये भाजपा, गडचिरोलीमध्ये भाजपा आणि बुलढाण्यामध्ये शिवसेना. म्हणजे ह्या विभागामध्ये कुठला विदर्भ या विभागामध्ये यापूर्वी म्हणजे दोन हजार एकोणीसमध्ये एकूण आठ जागा मिळाल्या होत्या. आता दहाच्या दहाही जागा कोणाला मिळत आहेत? महावि महाविकास आघाडीला. आता आपण पुढच्या विभागाकडे जाऊया, म्हणजे मराठवाडा. आता मराठवाड्यामध्ये एकूण आठ जागा आहेत. एकूण आठ जागापैकी छत्रपती संभाजीनगर महाराज ह्या विधानसभे विधान ह्या सॉरी ह्या लोकसभा मतदारसंघामध्ये शिवसेना ह्या पक्षाला पक्षाचा उमेदवार निवडून येतो आहे. नांदेडमध्ये भाजपा, परभणीमध्ये रासप म्हणजे जानकर, महादेव जानकर हे तिथे निवडून येतात. रासप रासप हा पक्ष आहे, त्या पक्षाचे सर्वेसर्वा महादेव जानकर तिथे निवडून येत आहेत. कुठून? परभणीमधून. बीडमधून भाजपा, हिंगोलीमधून शिवसेना, जालनामधून भाजपा, धाराशिवामधून उबाठा. कारण तिथे उबाठा आणि राष्ट्रवादी असं दोघांची लढत होती. माझ्या मते उबाठाला कदाचित तिथे यश मिळू शकेल उबाठाला, कारण जे नामकरण नामकरणाचा विषय आहे त्यानुसार, म्हणून तिथे उबाठा आणि लातूरमध्ये भाजपा. म्हणजे एकूण आठ जागा आहेत. त्या आठ जागापैकी सात जागा महायुतीला आणि एक जागा महाविकास आघाडीला. आता आपण येऊ कोकणाकडे. कोकणामध्ये एकूण सहा जागा आहेत. सहा जागांमध्ये सिंधुदुर्ग, रत्नागिरी हा जो मतदारसंघ आहे, दुसरा रायगड, ठाणे, कल्याण, पालघर आणि भिवंडी असे एकूण सहा मतदारसंघ आहेत. आणि ह्या सहा मतदारसंघापैकी सिंधुदुर्ग, रत्नागिरीमध्ये भाजपा, नारायण राणे तिथून लढत आहेत. रायगडमध्ये राष्ट्रवादी, ठाणेमध्ये शिवसेना, कल्याणमध्ये पण शिवसेना, पालघरमध्ये भाजप आणि भिवंडीमध्ये सुद्धा भाजप. म्हणजे सहाच्या सहा जागा कोणाच्या वाट्याला जात आहेत तर महायुतीच्या वाट्याला जात आहेत. आता आपण मुंबईकडे वळूया. मुंबईमध्ये एकूण जागा किती आहेत? सहा जागा आहेत. आता मुंबई उत्तर मुंबई उत्तर पश्चिम, मुंबई ईशान्य, ईशान्य उत्तर पूर्व आणि मुंबई उत्तर मध्य, मुंबई दक्षिण मध्य आणि मुंबई दक्षिण असे एकूण सहा मतदार आहेत, मतदारसंघ आहेत. मित्रांनो, ह्या मुंबईमधील सहा मतदारसंघामधून मुंबई उत्तरमध्ये भाजपा येते, मुंबई उत्तर पश्चिममध्ये सुद्धा भाजपा येईल, मुंबई ईशान्य उत्तर पूर्व जे आहे उत्तर पूर्व इथे सुद्धा भाजपा येते, मुंबई उत्तर मध्य मुंबई उत्तर मध्य इथे सुद्धा भाजपा येते, मुंबई दक्षिण मध्य शिवसेना आणि मुंबई दक्षिण शिवसेना. मित्रांनो, एक गडबड झाली माझी. मु मुंबई उत्तर पश्चिम जो मतदारसंघ आहे तिथे उबाठा येते, मी तिथे तुम्हाला भाजपा म्हणालो, तिथे उबाठा येईल, कारण तिथे अमोल कीर्तीकर, गजानन कीर्तीकर यांचे सुपुत्र निवडून येतील. आणि तिथे हार कोणाची होईल तर ती हार होईल आपले रवींद्र वायकर यांची, असं मला निदर्शनात येते. म्हणजे एकूण सहा जागेपैकी पाच जागा या महायुतीला मिळतील आणि एक जागा महाविकास आघाडीला मिळेल. मित्रांनो, हे जे माझं विश्लेषण आहे याच्यामागे उबाठाला मी एकूण तीन जागा देतो आहे. म्हणजे एक उत्तर मुंबई उत्तर पश्चिममध्ये, दुसरी जागा देतो आहे मी त्यांना धाराशिवामध्ये. हे दोनच जागा येतात माझ्या मते, दोनच जागा आहेत, तीन जागा नाही, दोनच जागा आहेत. आणि काँग्रेसला एक जागा, काँग्रेसला एक जागा, उबाठाला दोन जागा आणि शरद पवार राष्ट्रवादीला शून्य, म्हणजे एकूण तीन जागा या महाविकास आघाडीला मिळत आहेत. अठ्ठेचाळीसपैकी अठ्ठेचाळीसपैकी तीन जागा महाविकास आघाडीला मिळत आहेत आणि एकूण पंचेचाळीस जागा महाविकास आघाडीला मिळे सॉरी महायुतीला मिळत आहेत. महायुतीला एकूण अठ्ठेचाळीस जागा आणि महाविकास आघाडीला एकूण तीन जागा. एकात दुसरी इकडे तिकडे होऊ शकेल आणि तीनशे चार होतील किंवा पंचेचाळीसशे चव्वेचाळीस होतील, एवढंच होईल असं माझं आकलन आहे. आता मित्रांनो, मी हे जे आकलन केलं आहे त्याच्यामागे जे माझं सर्वेक्षण आहे, अभ्यास आहे, परीक्ष निरीक्षण आहे, तो तुमच्यासमोर ठेवतो आहे. तो कशा प्रकारे आहे मित्रांनो, इथे जी लढत होते आहे ती महाविकास आघाडी आणि त्याच्या विरोधात महायुती अशा दोघांच्या लढती आहेत. सरळ आहे, इथे तिसरा पक्ष कुठलाच येत नाही आहे.
दोन ठिकाणी अपक्षाचा उमेदवार आपली बाजी मारण्याचा प्रयत्न करतोय, असो सॉरी एक ठिकाणी, पण इतर ठिकाणी तुम्हाला महाविकास आघाडी आणि महायुतीमध्येच तुम्हाला काय दिसेल, द्वंद्व दिसेल. आता मी महाविक महायुतीला ज्या पंचेचाळीस जागा दिल्या आहेत त्याच्या मागचं कारण काय आहे मित्रांनो, त्याच्या मागची कारणं तुम्हाला सांगतो मी. कारण थेट लढाई आहे, दोघ एकास एक अशी लढाई आहे, त्यामुळे याचं आपल्याला विश्लेषण करणं तेवढं कठीण नाही आहे. आता इथे जी महाविकास आघाडीच्या बाजूने जी जमेची बाजू आहे ती बाजू कोणती आहे? पहिली म्हणजे नरेंद्र मोदी यांचा चेहरा, दुसरी बाजू म्हणजे भाजपा, भाजपाने जमिनीवर केलेलं काम, त्यांच्या कार्यकर्त्यांनी केलेलं काम, ही दुसरी बाजू झाली. तिसरी बाजू म्हणजे शिवसेना, म्हणजे एकनाथ शिंदे यांचा जो प्रभाव आहे, जे मुख्यमंत्री म्हणून काम करतायत, त्यांचा जो चेहरा आहे मुख्यमंत्र्याचा, त्या चेहऱ्याचा लाभसुद्धा मिळू शकतो. तिसरी गोष्ट, चौथी गोष्ट म्हणजे शिवसेनेत जे शिवसैनिक आहेत, मूळ शिवसैनिक आहेत, कट्टर शिवसैनिक आहेत, जे बाळासाहेबांच्या विचारधारेला अजूनही मानतात, त्या विचारधारेला अजूनही ते पूजतात, त्या विचारधारेशी अजून त्यांना काय आहे, अजून त्या विचारधारेशी त्यांना काय आहे, इज्जत आहे त्या विचारधारेशी, असे जे मतदार आहेत किंवा असे जे शिवसैनिक आहेत त्यांनी जर मतदान द्यायचं ठरवलं तर ते कोणाच्या बाजूने देतील? ते एकनाथ शिंदे यांच्या बाजूने देतील. मित्रांनो, ही गोष्ट एक लक्षात ठेवा, म्हणजे एकनाथ शिंदे यांचा जो प्रभाव आहे स्वतःचा, स्वतःची त्यांची ओळख एक मुख्यमंत्री म्हणून आणि एक एक माणूस म्हणून, त्याचा एक त्यांना फायदा होईल. पाचवी गोष्ट म्हणजे राष्ट्रवादी अजितदादा पवार, अजितदादा पवार यांना जे समर्थन करणार आहेत, त्यांचे जे चाहते आहेत, त्यांचाही प्लस पॉईंट कोणाला मिळेल तर महायुतीला. आता मुसलमानांचा आपण विचार केला तर मुसलमानांमध्ये जे वीस टक्के जे वीस टक्के मुसलमान आहेत, जे नरेंद्र मोदीजींना मानतात, जे अजितदादा पवार यांना मानतात, जे एकनाथ शिंदे यांना मानतात, जे भारतीय जनता पार्टीला मानतात आणि जे आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना मानतात, असे जे वीस टक्के मुसलमान आहेत त्यांचाही एक गठ्ठा कोणाच्या बाजूने येईल तर तो युतीच्या बाजूने. आणखीन एक गोष्ट मित्रांनो, जे बहुजन म्हणजे बा हे आपले याची प्रकाश आंबेडकर यांची जी यांचा जो पक्ष आहे यांनीसुद्धा इथे निवडणूक लढवलेली आहे बऱ्याच ठिकाणी, त्यामुळे त्यांचे ते सुद्धा काही मतं फोडतील आणि जी मतं फोडणार आहेत ते ते कोणाचे फोडतील मतं? महाविकास आघाडीची. मित्रांनो लक्षात घ्या, महाविकास आघाडीची ती मतं फोडणार आहेत. आणि सर्वात मोठा फॅक्टर आहे, सर्वात मोठा फॅक्टर जो आहे जे नरेंद्र मोदीजी यांनी केलेले आणलेल्या योजना आणि ते जनसामान्यापर्यंत पोचवलेत आणि ते कार्यान्वित केलेत, त्याचाही एक प्रभाव आहे. त्यांनी केलेली जी कामं आहेत, जे प्रकल्प आहेत त्याचाही प्रभाव आहे. म्हणजे दहा वर्षात जे त्यांनी कामं केलीत, भारतात असो किंवा महाराष्ट्रात असो, अगदी रस्त्यांपासून सामाजिक ज्या त्यांनी महिलांसाठी किंवा समाजातील विविध घटकांसाठी जे केलेलं कार्य आहे, ज्या योजना आहेत, जे प्रकल्प आहेत, जे राबवले आहेत, त्याचाही प्रभाव पडणार आहे. मित्रांनो लक्षात घ्या, असा जर एकंदरीत विचार केला आणि सर्वात आणखीन एक महत्त्वाची गोष्ट जी मी जो हे केलं, निरीक्षण केलं, मी जी चर्चा केली त्या चर्चेमध्ये मला जी दिसून आलेली गोष्ट ती म्हणजे जो खोटेपणा, खोटेपणाने बोला बोला खोटे बोला आणि रेटून बोला, या गोष्टीला जे उबग आलेला लोकांना, ह्या गोष्टीचा सुद्धा उबग आला होता. ते लोकांना समजून चुकलं की कोण खोटं बोलतोय आणि कोण खोटं रेटून बोलतोय, ह्याची ही एक जमेची गोष्ट आहे. मित्रांनो, जी सुरुवातीला उबाठाला म्हणजे उद्धव ठाकरे यांना जी सहानुभूतीची एक कवच मिळालं होतं ते सुद्धा तुटलं गेलं. हळूहळू त्यांच्या ज्या वृत्तीमुळे, त्यांच्या वागण्यामुळे, त्यांच्या वक्तव्यांमुळे ते जे कवच होतं त्यांच्या बाजूला निर्माण झालेलं सहानुभूतीचं, तेही तुटून गेलं. आणि त्याची जागा कुठे, त्याची जागा कोणी घेतली तर महाविकास आघाडीने घेतली. मित्रांनो, असे अनेक फॅक्टर आहेत, अनेक गोष्टी आहेत ज्यामुळे महाविका महायुतीला एक बळ मिळते. आणि म्हणून मी हे जो मी तुम्हाला तुमच्यासमोर माझं जे विश्लेषण ठेवलं आहे पंचेचाळीस, त्याचा मागचा उद्देश हा आहे. आणि महाविकास आघाडीचे जे मायनस आहे म्हणजे ते कुठे कमी पडत गेलेत, ते कुठे कमी पडलेत तर त्यांनी कुठलाही रोडमॅप सांगितला नाही. आम्ही जिंकून आल्यानंतर आम्ही काय करणार आहोत.
आमच्या आमच्या जे इंडिया गठबंधन आहे त्यांचा म्होरक्या कोण असणार, त्यांचा नेता कोण असणार, पंतप्रधानाचा चेहरा कोणाचा असणार हे ते सांगू शकले नाहीत. आणि अशी लायक व्यक्ती ते प्रेझेंट करू शकले नाहीत की ही पंतप्रधान पदाची लायक व्यक्ती आहे. तिसरी गोष्ट तिसरी गोष्ट जे काय इंडिया आघाडीमधले जे घटक दल आहेत त्यांनी जी हिंदूंच्या विरोधात केलेले वक्तव्य आहेत त्या वक्तव्यांचाही परिणाम होणार आहे. मित्रांनो लक्षात घ्या, हिंदूंच्या विरोधात केलेल्या वक्तव्यांचाही परिणाम होणार आहे त्यांच्या विरोधात. आणि त्यांनी कुठलाही रोडमॅप आणि आपण केलेल्या दहा वर्षात म्हणजे मनमोहन सिंग यांच्या काळामध्ये आपण केलेले जी कामं आहेत त्यांचा त्यांनी लेखाजोखा देऊ शकले नाहीत, त्यांची श्वेतपत्रिका ते दाखवू शकले नाहीत की त्या काळामध्ये हे आम्ही आम्ही ही आम्ही कामं केलीत, ही योजना आणलीत, हे प्रकल्प राबवलेत. ह्याच्यावरती राहुल गांधी हे मौन राहिलेत मित्रांनो. आणि जी काय तोडफोड झाली दोन हजार एकोणीसमध्ये, भले त्यावेळेला अ अडीच वर्षानंतर सहानुभूती काही प्रमाणात मिळत होती उद्धव ठाकरे यांना, पण त्यापूर्वी जी घटना उद्धव ठाकरे यांनी केली, काय केली, महायुतीला बहुमत असताना त्यांनी आघाडी निर्माण करून मुख्यमंत्री बनलेत. त्यावेळेला कोणाला कौल दिलं होतं तर युतीला कौल दिलं होतं आणि ते लाथाडून, ते झिडकारून, त्या मतदारांच्या पाठीत खंजीर खुपसून उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री पदावर जाऊन बसले आणि त्यांचं खोटं हळूहळू बाहेर पडलं. आणखीन एक गोष्ट त्यांच्या विरोधात जाणारी ते म्हणजे शरद पवार यां यांची यांनी जे काय राजकारण केलं आजपर्यंत ते उघड पडत गेलं, ते उघड पडत गेलं, त्यांच्याच नेत्यांनी ते उघड पाडलं, अजितदादांनी सुद्धा ते उघड पाडले, अगदी उघडं नागडं करून टाकलं त्यांना. आणि इतर विश्लेषक विश्लेषकांनी सुद्धा ते उघड पा उघड केलं, त्यात मीही होतो की शरद पवार यांनी जे राजकारण केलं आजपर्यंत ते जाती धर्माचं राजकारण केलं, त्यांनी तोडाफोडीचं राजकारण केलं. हे जे त्यांचे निगेटिव्ह गोष्टी होते त्याचाही प्रभाव ह्या निवडणुकीवरती पडलेला आहे. ही त्यांच्या विरोधात गोष्टी गेलेल्या आहेत मित्रांनो, लक्षात घ्या. हे जे पंचेचाळीस आकडा मी जो दिला आहे, पंचेचाळीस किंवा चव्वेचाळीसच्या आसपास असेल, तर तो आकडा मी देण्याच्या मागचा उद्देश एवढाच आहे तो का? तर हे जे नकारात्मकता आहे महाविकास आघाडीची आणि जी सकारात्मकता आहे कोणाची, युतीची, त्याच्यात एक गोष्ट राहिली होती युतीमध्ये, ते म्हणजे हिंदुत्व. हिंदुत्व ही सुद्धा एक गोष्ट त्याच्यात तुम्ही मोजू शकता, ॲड करू शकता. मित्रांनो, लक्षात आलं का? आणि एकशे सॉरी एकूण पंचेचाळीस हा आकडा का तुमच्यासमोर ठेवला आहे? मित्रांनो, दोन ठिकाणी जो मी केला आहे म्हणजे कोल्हापूरमध्ये आपला शाहू महाराजांना मी तिथे एक झुकतं माप दिलेलं आहे. मुंबईमध्ये ह्याला आपले मुंबई उत्तर पश्चिम इथे मी अमोल कीर्तीकर यांना झुकतं माप दिलेलं आहे आणि धाराशिवा इथे मी उबाठाला झुकतं माप दिलेलं आहे, कारण त्यांच्या विरोधात राष्ट्रवादीचा उमेदवार लढत होता. जर तिथे नामकरण जे उभा हे धाराशिवाचं नाव बदलून आणलं, नामक नामांतर केलं, या कारणामुळे कदाचित तिथे उबाठाला मत हे उमा उबाठाचा उमेदवार निवडून येऊ शकतो. मित्रांनो, हे मी तीन महावि महाविकास आघाडीला उमेदवार दिले आहेत आणि एकूण पंचेचाळीस उमेदवार मी कोणाचे निवडून येतात असं सांगतोय, तर महायुतीचे. आपल्याला काय वाटते, आपलं मत काय आहे, हे जे मी विश्लेषण केलं आहे त्याच्यावरती आपली मतं काय आहेत ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहा, आपली मतं मांडा. वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र.